नमस्कार, सुमन्स किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अजिबात कडू न होणारी आणि पाण्याचा एकही थेंब न वापरता किसून karlyachi bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे की अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, एकदम फ्रेश अशी मी मोठी मोठी कारली घेतलेली आहे. ही अर्धा किलो कारली आहे. कारली घेताना ही जाड घ्यायची आणि हा वरचा भाग जास्त असलेली घ्यायची आहे. आता ही कारली आपल्याला किसून घ्यायची आहे. तर इथे बघा, मोठी किसणी घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही कारली किसून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला किसून घ्यायची आहे. तर इथे आपली चारही कारली किसून झालेली आहे. आता त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ आणि त्यानंतर भरपूर सारं पाणी घालून आपल्याला 15 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता karlyaच्या भाजीसाठी आपल्याला एक छोटंसं वाटण करायचं आहे. तर इथे मी काही 2 चमचे खोबऱ्याचे काप घेतलेले आहे आणि 9 ते 10 लसूण पाकळ्या हे आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तर इथे 15 मिनिटे झालेली आहे आणि छान असं मिठामध्ये मुरलेलं आहे. आता हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि घट्ट पिळून घ्यायचं आहे. तर इथे कारलं स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि घट्ट पिळून घेतलेलं आहे. यामध्ये अजिबात पाणी नाही आणि अजिबात पाणी ठेवायचं नाही. आता भाजी बनवण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला 4 चमचे तेल. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी. छान असं आपल्याला फुलवून घ्यायचं आहे. आता जिरं मोहरी फुलली की यामध्ये घालायचं आहे आपल्याला 2 मीडियम साईजचे कांदे एकदम बारीक कट करून घेतलेले आहे. आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला कढीपत्ता. आता मीडियम गॅस ठेवून आपल्याला सोनेरी रंगावर, खूपही नाही, अगदी हलकंसं सोनेरी रंगावर आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आता यामध्येच टाकूया चवीपुरतं मीठ, म्हणजे कांदा पटकन आपला मऊ होईल.
तर इथे कांदा आपला हलकासा सोनेरी झालेला आहे आणि मऊ झालेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपण जे वाटण तयार केलेलं ते वाटण यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि आपल्याला 2 ते 3 मिनिटे हे परतून घ्यायचं आहे. तर इथे लसूण खोबऱ्याचं वाटणसुद्धा परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कोरडे मसाले घालायचे आहे. इथे घेतलेले आहे मी अर्धा चमचा कोथिंबीर मसाला, 1 चमचा मिरची पावडर, त्यानंतर इथे घेतलेला आहे अर्धा चमचा किचन किंग मसाला. किचन किंग मसाल्याची सुद्धा रेसिपी मी चॅनलवर दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे अर्धा चमचा धना पावडर. धना पावडरची सुद्धा रेसिपी मी चॅनलवर दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर पाव चमचा हळद. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशी जर karlyachi bhaji जर तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये जर दिली तर मुलांना कळणारसुद्धा नाही की ही karlyachi bhaji होती म्हणून. अगदी मुले डबा संपूर्णच घरी आणतील एवढी ही छान भाजी होते. आणि तुम्हाला तर माहिती आहे कारलं आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे. मुले कारलं खात नाही, त्यासाठी तुम्ही जर अशी भाजी बनवून दिली तर मुले अगदी आवडीने खातील. तर बघा सगळा मसाला आपण इथे परतून घेतलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे किसलेलं कारलं आहे ते सगळं आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी अशा पद्धतीने जर केली तर अजिबात कडू होत नाही आणि आपल्याला इथे पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाही किंवा घालायचा नाही. आता हे सगळं कारलं मसाले सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलेलं आहे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडीचे मसाले तुम्ही घालू शकता. आता यावरती आपल्याला 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. तर बघा 2 मिनिटे झालेली आहे आणि भाजी आपल्याला पुन्हा मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये घालायची आहे आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर आणि पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं आहे, कारण ही भाजी किसून घेतलेली आहे आपण कारलं, त्यामुळे पटकन असं शिजल्या जातं आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही.
तर इथे 2 ते 3 मिनटे झालेली आहे आणि छान अशी भाजी आपली शिजलेली आहे. आता ही भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, मुलांच्या डब्याला प्रवासात नेऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता. करायला खूप सोपी आहे, खायला एकदम टेस्टी आहे आणि आरोग्यदायी आहे. अशी जर भाजी तुम्ही जर माझ्या पद्धतीने सोप्या पद्धतीने जर किसून karlyachi bhaji जर बनवली, एकदा खाल्ली तर तुम्ही आठवड्यातून 4 वेळा ही भाजी बनवाल, एवढी ही भाजी टेस्टी आणि सोपी आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीची किसून karlyachi bhaji तुम्ही जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन बटन प्रेस करा. धन्यवाद.